एटापल्ली तालुक्यातील मुख्य आणि राष्ट्रीय मार्ग असणाऱ्या कसनसूर ते एटापल्ली रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली. त्यामुळे हा रस्ता का मृत्यूचा सापळा अशी परिस्थिती तयार झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याकडे गांभीर्याने लक्ष दिले जात नसल्याने जनकल्याण समाज ज्योती अन्याय भ्रष्टाचार निवारण समितीचे जिल्हाध्यक्ष संतोष ताटीगुंडावार आंदोलन करणार असा इशारा त्यांनी दिला आहे. कसनसूर एटापल्ली रस्ता तालुक्यातील मुख्य मार्ग आहे. या रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली असून प्रवासी व वाहन चालकांना हा महामार्ग डोकेदुखी ठरत आहे. मागील दोन वर्षापासून सदर रस्त्याचे काम सुरू आहे. काम अति कासव गतीने सुरू असून रस्त्यावर गिट्टी टाकल्या गेली आहे. गिट्टीची दबाई केलेली नाही. अशात रस्त्यावर लहान मोठ्या पुलाचे काम सुरू आहे, परंतु दळणवळणासाठी तात्पुरते रस्ते सुद्धा बनवले नसल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे अनेक मोठे अपघात घडत आहे. अशात सदर कामाला मंजुरी मिळून पाच वर्षे लोटले, तांत्रिक मंजुरी मिळून दोन वर्ष उलटले, खोदकाम करून एक वर्ष, परंतु अजूनपर्यंत काम संपुष्टात आलेले नाही. ही अवस्था आहे एटापल्ली कसनसूर जारावंडी प्रमुख मार्गाची. एटापल्ली तालुक्यातील एटापल्ली ते जारावंडी रस्त्याला मागच्या मंजुरीला पाच वर्षापेक्षा अधिक काळ उलटला, परंतु प्रत्यक्षात काम संपुष्टात आलेलं नाही.
राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेसष्ट आलापल्ली एटापल्ली चोकेवाडा दोन वर्षापासून अतिसंथ गतीने सुरू असलेले महामार्गाचे काम संबंधित संबंधित विभागाचे दुर्लक्ष व संबंधित कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे अनेकांचे अपघात होत आहे. तरी प्रशासनाने तत्काळ दखल घ्यावे, अन्यथा आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
maharashtra T V twenty four साठी मुकेश कावळे, Gadchiroli.